या निमित्तानं हो या निमित्तानं माझा अतिशय मुद्देसूद कंसामध्ये स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहेत की राज्य शासनाची आज रोजी रिक्त असलेली ती शासकीय असो निमशासकीय असो ही किती पदं आहेत आणि ही पदं पूर्ण क्षमतेने आणि पूर्ण वेतन श्रेणीमध्ये भरण्यामध्ये आपण कोणतं धोरणात्मक पाऊल उचलणार आहात हा माझा प्रश्न आहे.
काळे, परत तुम्हाला संधी देते मी, तुम्ही ऐकून तर घ्या, मग पुढे बघा.
आणि पदोन्नताची जेवढी पदं आहेत ती भरण्याबाबत सुद्धा आपण कारवाई किती दिवसात करणार हा सुद्धा माझा मुद्देसूद प्रश्न आहे.
चला चला, बस बस बस, चला.
आपण म्हणाला त्याप्रमाणे दोन प्रश्न पुन्हा विचारतो.
ते नंतर उत्तर ऐका आधी, सकारात्मक असलं तर मग विचारू नका.
सभापती महोदय, सन्माननीय विक्रम काळे साहेबांनी एक अतिशय महत्त्वाचा राज्याच्या दृष्टीने आणि तरुणांच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. हे खरं आहे की त्यांची मागणी विविध महासंघांची, विविध संघटनांची ही त्या ठिकाणी कार्य मागणी जी आहे ती स्वाभाविक हीच आहे की आम्हाला नोकऱ्या द्या, आम्हाला अधिकाराच्या नोकऱ्या द्या, आम्हाला आमच्या योग्यतेप्रमाणे काम करण्याची संधी द्या. आणि सभापती महोदय, सुरुवातीला त्यांच्या स्पेसिफिक कंसात मुद्देसूद तुम्ही उलटं म्हणाल, मी उलटं म्हणालो. या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी शासनाची आणि विशेषतः महायुतीच्या सरकारची भूमिका सुद्धा तीच आहे की पदभरती ही शंभर टक्के होण्याच्या दृष्टीनेच या शासनाची आणि महायुतीची भूमिका स्पष्ट आहे आणि त्या दिशेने आपण काम करणार आहोत. सभापती महोदय, सन्माननीय विक्रम काळे असं म्हणाले की नव तरुण तरुणींना आशिष मिळेल का? तर मी त्यांना उत्तर देऊ इच्छितो आणि सदनाला सांगू इच्छितो की या नव तरुण तरुणींना जे नोकऱ्यांमध्ये पात्रतेच्या इच्छुक आहेत त्यांना देवेंद्र रूपी आशिष कायमस्वरूपी मिळेल आणि ईश्वराच्या आशीर्वादाने त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील या दिशेनेच आम्ही काम करतोय.
वातावरण पवित्र होत चाललंय गं, दिवसभर आवाज
कारण गुरुपौर्णिमा आहे, देवाचं नाव, देवेंद्रजींचं नाव हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी घेतलं तर काम लवकर होईल काळेसाहेब, आणि म्हणून ते आपणही करायला अशी अपेक्षा आहे. पण मुद्दा महत्त्वाचा आहे. दोन स्पेसिफिक प्रश्न आपण विचारले. रिक्त असलेली पूर्ण क्षमतेने पदं भरतील का, पूर्ण वेतन श्रेणीला भरतील का आणि किती काळात भरतील? सभापती महोदय, आपल्याला याची कल्पना आहे की राज्य शासनाच्या प्रत्येक मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून त्यांच्या अधिपत्याखालील कार्यालयातील रिक्त पदांचा आढावा आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि मग त्या पद्धतीने सरळ सेवा असेल आणि आपल्या पदभरतीचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी सुरू करतो. या सगळ्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे आकृतीबंधाचा. हा त्यातला विविध विभागांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मग त्या आकृतीबंधामध्ये आपल्याला माहिती आहे रिक्त पदं पण आली, त्याबरोबर सेवानिवृत्त होणारी पदं पण आली आणि मग एकूण रिक्त पदं किती आहेत याची आकडेवारी पुन्हा येणं आवश्यक आहे. ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केला त्यांनी म्हणाला दोन लाख पंच्याहत्तर हजार पदं रिक्त आहेत, तर त्याचंही स्पष्टीकरण या सभागृहाला द्यावंसं मला वाटतं की केवळ सेवार्थ प्रणालीतनं आपण बघितली तर आजच्या घडीला दोन लाख पंच्याहत्तर हजार नाहीत, पण पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील सेवार्थ प्रणालीतनं ज्यांचा पगार निघतो अशी दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे सत्तर एवढी पदं रिक्त आहेत. सेवानिवृत्त पदं त्यात आपण जर ॲड केली, आपण तीन चार टक्के म्हणाला, पण तीन चार टक्के नाही, या घडीला ती पॉईंट सिक्स्टी फोर म्हणजे पाच हजार दोनशे एकोणनव्वद ही जर ॲड केली तर दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ पदं रिकामी आहेत. ते टक्केवारीत मोजली तर पस्तीस पॉईंट एटी थ्री एवढी पदं रिकामी आहेत. सभापती महोदय, आपल्याला माहिती आहे की ही सगळी सततची भरती प्रक्रिया आहे. त्या त्या विभागात रिक्त होणारी पदं, सेवा निवृत्त होणारी पदं, पदोन्नतीनं रिक्त होणारी पदं यांची आकडेवारी स्टॅटिक नाही, that is moving, ती सतत चालणारी प्रक्रिया आहे. आणि मग त्या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा तुम्ही मांडलात, मी आपला धन्यवाद देतो, ते म्हणजे प्रमोशन्स. या विषयावर रखडलेले जे कर्मचारी असतात त्यांच्यासुद्धा एफिशियन्सी, कार्यक्षमतेचा प्रश्न निर्माण होतो आणि त्यांची पदोन्नती वेळेत झाली नाही, मग त्यातली विविध कारणं आहेत, त्यात मी जात नाही, कोणाची डी असेल, कोणाचं अजून काय असेल, कोणाची ट्रान्सफर असेल, विविध प्रश्न आहेत. आणि मग ती पदं सुद्धा रिकामी होत नाही, वर जाणाऱ्याला वर संधी मिळत नाही, त्याची कार्यक्षमता अडचणीत. आणि म्हणून नऊ जून दोन हजार पंचवीसला एक ठोस कार्यक्रम ज्याचं उत्तर आपण अपेक्षित करताय तो सेवा विभाग विषयक बाबींच्या अनुषंगाने दीडशे दिवसांचा सेवाकर्मी कार्यक्रम, हा दीडशे दिवसांचा ठोस कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात जीएडीने आणि सर्व विभागांच्या मदतीने ठरला. याचा हेतू काय सभापती महोदय, तर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी या अद्ययावत होणं आवश्यक आहे. अधिकारी व कर्मचारी यांचे कामकाज अधिक कार्यक्षमतेने होणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे त्यांच्या असलेल्या पदांच्या बाबतीमध्ये भरती विहित कालमर्यादेमध्ये होणं आवश्यक आहे. आणि म्हणून या दीडशे दिवसांचा उद्दिष्टपूर्वी कार्यक्रम, ज्याला आम्ही मुख्यमंत्री सेवा कर्मी कार्यक्रम आणि मुख्यमंत्री सेवावर कर्मी कार्यक्रम देवेंद्रजींच्या आग्रहाने, पुढाकाराने, नेतृत्वाने घेतल्यामुळे मी सुरुवातीला म्हटलं देवेंद्र रूपी आशीर्वाद या नव तरुण तरुणींना शंभर टक्के मिळेल. यामध्ये लॉंग टर्म काही प्लॅन आहेत, काही मिड टर्म प्लॅन आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर लॉंग टर्म प्लॅनमध्ये रिफॉर्म्स आहेत, आकृतीबंध, सेवा प्रवेश याबद्दलची काही आपला आढावा आहेत आणि मिड टर्म प्लॅनमध्ये सरळ सेवेमध्ये पनो पदोन्नतीमध्ये पदं किती रिक्त होतात याचा आढावा आहे. गोपनीय अहवाल आणि M P M P S सीचं रिफॉर्म याबरोबर आपले नियम नियमावली या विषयामध्ये विस्तृत प्रेझेंटेशन कॅबिनेट समोर झालं आणि काही आपले नियम, आपले कायदे हे ब्रिटिशकालीन सुद्धा आहेत आणि म्हणून या सगळ्याला अद्ययावत करून E H R M C portal तयार करणं आणि यातना एकदा स्पष्टता येऊ दे नेमकी प्रत्येक विभागातली स्थिती काय, त्यांचा आकृतीबंध झालाय काय, सरळ सेवेबद्दल काय, सेवा प्रवेशाबद्दल काय, पदोन्नतीबद्दल काय, रिक्त पदांबद्दल काय, या सगळ्याबरोबर शासकीय आस्थापनाला डिजिटाईज करणे आणि त्यांचे सेवा प्रवेश मॉनिटर करणे या सगळ्याचा एक कार्यक्रम दीडशे दिवसात त्या ठिकाणी ठोस आढावा पूर्ण होईल. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खालच्या सभागृहात सुद्धा घोषित केलं आणि म्हणून मी म्हटलं की देवेंद्र रूपी आशीर्वाद नक्की मिळेल. तो दीडशे दिवसांनंतर मेगा भरती राज्यात ही आपण माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केली आहे. त्यामुळे अचूक माहितीच्या आधारावर दीडशे